लावणार. असा धोका दिला ना.
नाही नाही, तुमचे शब्द
मग
नाना का गडबड केली
ऐका ना, मी नाही सगळ्यांनी मला भरायला लावला.
कार्यक्रमच लावणार. पण मी म्हणतो ना भरावं लागेल, काय गरज आहे का भरायची?
आता नाव सांगता येत मला, सगळेजण आले भरला. तुम्ही म्हणले की रात्री तुम्ही 10 तासातच माघार घेतली
अहो पण नका ना, तुम्ही कुस्ती खेळायच्या पण इकडं कुठं कुस्ती खेळत होते नाना?
की सगळ्या का बीडच्या आले अचानक भरा म्हणले, 2 तासात तयार केली सगळे.
अहो पण तुम्हाला हॉटेल तुम्हाला सांगितलं, तुम्ही बीडच्या कुठे गेले ते नेमके?
पण
त्यांनी सांगितलं टिळा लावणार तुम्हाला.
नाही नाही, त्यांनी म्हणले की वापस घेतलाय का त्या 1 वाजता रात्रीचं लाईव्ह केलंय.
मग अजून काय पाहिजे तुम्हाला? हो म्हणले की मग घेतला.
पाटील म्हणले की लगेच एका मिनिटातच लाईव्ह.
मी पण फोटो अचानक पाहिला नाना तुमचा.
सकाळी आले तुम्ही 10 वाजता. हा
अहो मी मला नानाला मी काय सांगतो, नाना भलतच काहीतरी करू राहिले.
नाही, त्यांना अधिकार आहे ना भरायचा, पण
हाय
हे नाही, हा
महानाव घेतल्यामुळे
हा
नाव आलं की एका मिनिटात वापस घेतलं ना.
महाराष्ट्राला फोटो मला यायला लागले ना की मग बाकीचे उमेदवार कोण देऊन बाकी
हा हा, नाही, हे बाकीचे काय झालं, आपले सगळे बीडचे आले, ते म्हणले काय आपला भरू आणि पाटलाकडे जाऊ म्हणले 100 गाड्या घेऊन सकाळी येणार म्हणले सगळे.
हा मग 100% बरोबर आहे राजे. महाराज जा, महाराज जा ना पुढं.
पण मी म्हणलं आता कसं रात्रीच म्हणलं सगळं पुन्हा सकाळी.
अरे पुन्हा आणले कोण कोणी गेला
हरवीतच कोणी आले ते.
तुम्हाला
एक मिनिट महाराज इकडे बघा,
बरं घाला. हा
झालं का? एक मिनिट. बरं
महाराज इकडे बघा.
तुम्हाला यश हो, वंचितला पण.
सागर तुझा घेतो सेपरेट.
राजे
सागर थांबा एक बोले कोण सागर इकडे बघ.
याचा
हे घेतला माझं घेतला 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 घेतला
पाटील ह्याचा आहे काय योगेश नवीन ड्रायव्हर आहे आपला सोबत, दोघं बी समाधान बी हा दोन ठेवले आता काय रात्र कधी जा कोणी कधी जावं लागतंय.
नवीन का आता? काही खरं नाही बा आता. समाधान समाधान नाही म्हणलं समाधान दिले पायावर पोटावर पाय दोन्ही.
सभा होईस तर आम्हाला रात्रंदिवस समाधान नाही आला आज. पोलीस बी आहेत, पोलीस बी दोन आहेत पाटलांमुळे आहेत ना दोन.
बसा हे आता बसा खाली बसा आता बसा.
हो हो
तू ये बाळा ये.
पाटलांमुळे दोन पोलीस बी आहेत, रात्रीचे एक दिवसा एक दोन आहेत. इकडे आणलं नाही, इकडे आणलं
दोघं भावानी सोबत नाही काढला फोटो.
त्या दिवशी होते ना एक गाडी आपली सोबतच होते ना त्या दिवशी, तिथं जायचं होतं त्यांनी.
त्याला अजून कलर करा नाही करू.
अजून लय धावपळ.
मला टाकून दे फक्त. हा, भारी आला.
4-5 हजार.
तो पोरा कुठे आहे?
ठीक आहे, यांचं नांदोली
त्याला ना अरे असे फोटो काढ ना त्याला ना काय त्यांनी बसून घेतलेलं आहे.
घाटावर 2-3 सप्ते बी ते बी
ऋषी
इलेक्शन झालं कुठं प्रचार
संवाद बैठक संदीप चव्हाण
हम्म.
नाही, निवडणूक झाली म्हणलं
तो काय भानगड नाही. हे अनिल फोटो काढायला सगळे.
संवाद
अरे फोटो काढायला त्याला फोटो काढ ना.
उमेदवार म्हणा याला घर त्याला घर.
मी याच्याकडे लक्ष नव्हतं दिलं. काही नको घाम येईल.
हा.
नांदूर राहिले सरपंच मोठा ते एक
तर काय पळी 11 वाजले.
त्या पट्टीवाडा गावचं एक द्यायचं ना, ते एक फोन करते.
मला व्हायना ना हो. मी आता परळी ते अशी किती 170 आणि इथून हे 55 का काय 155 परळी इथून म्हणजे
हा ते लय फोन केले, मी तुमच्या दोघांचे नंबर दिले शेवटला. आता म्हणलं काय हो ना, ते घाटावर बी काही सप्ते दोन चार ते करून असं शेवट पट्टीवाडगाव करून येता आलं तर असं
जम करून काढ ना, असा उभा फोटो काढ ना उभा.
आणि नियोजन जरा लय अवघड होतं.
हा लय उदळ होत.
आष्टीत 100 एकर केल्या त्यांनी.
हो ते फोन करायला सारखं
त्या दिवशी कसं तुम्ही आला
आष्टीला बी लय दिवस झाले ना.
आज फक्त एक गाव होतं तरी आम्हाला इथे यायला 7:30 वाजले.
हा तरी रस्त्याने माहीत झालं की लोक आडवी रस्त्याने आडवी चाललं की ह्या गावाला पुढच्या गावाला सांगतोय.
एक गाव होतं तसं एक
हा म्हणजे रस्त्याने गेलं की ते जातानाच सांगत हे त्याला ते त्याला त्या आडवी.
आज आम्ही आमचा दिवस याचा ठेवला की आराम करू थोडा.
परवा दिवशी नाही का त्याला 3 वाजले घ्यायला सकाळी.
हा
खाली बसा ना थोडं 2 मिनिटं.
त्या सांगा ना एकदा.
दिला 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 ना पटेल.
भैया मागं
तुम्ही थोडं मागे सरका ना, सरका तुम्ही मागं सरका, मागं सरका, अजून सरका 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 मागं. लोकनाथ पाटील सरका मागं थोडं, अजून थोडं मागं. तुम्ही सरका ना रे मागं.
मागून जाऊन उभं राहा.
राहिले का जमा केलेत असं म्हणतो सगळे. मग इथं कसं काय वाढत मला हे 154
की सगळ्यात म्हणजे 118 मध्ये पूर्ण घेतले त्यांना सगळ्यांना पूर्ण अमाऊंट द्यायची.
100.
18 लोकांचे 41 पैसे 118 लोकांचे आलते. तर त्यांनी काय केलं की त्यांना पूर्ण नाही दिले, त्यांनी डिवाइड बाय 141 केलं. सगळे थोडे थोडे राहिलेले शिल्लक.
पण राहिलेत का दिलेत? मला असं ऐकायला मिळालं की त्यांनी दिलेत, पण कोण माणूस म्हणला मध्ये
नाही नाही राहिले. आता फक्त त्यांच्या हिशोबाने 12 लोकांना राहिले. तर ते लोक ते तेवढे ते 300 लोकांचे भागाने केले गुणिले 380 रुपये राहतात सगळे.
आणि यांचं किती म्हणणं आहे? मग 12 दिले मग तिकडे आपल्याला काय करायचं?
आपल्याला काय त्यांना ते म्हणले की 15 तारखेला सर्व
जबाबदारी तुम्ही घेतली नाही, निवडणूक झालं बदलू
हो नाही
त्याला 2-4 टोले टाकले जात
याला टाकले ते बोलते हे ना हे पण फौजी त्यांना
नाही, त्यांचा जीव चालला होता याच्यासाठी, कारण ते म्हणे फौजी आहे, त्यामुळे फौजीवर झालं, कारण या तेवढ्यासाठी जीव चालला होता.
त्यांनी काय नाही ते काय झालं गाडी आली
पण त्यांना मी काय सांगतो, हे बघा, नाही नाही मी कशाचं राजकारण नाही, मी तुम्हाला त्यांना काय सांगितलं की असं नाही, तुम्ही चाबरे येऊन बोलला असता कुणी कुणाला गठोडा टाकू शकत नाही. तुम्ही इतक्या गाड्या घेऊन आलात, 50 गाड्या, याचा अर्थ तुम्ही काय नीट बोललेलं नसता.
ते म्हणजे आम्ही 15 तारखेला तुम्हाला वापस दिले आणि सरकार त्यासाठी करून आणले
पण तुम्ही जर हां तेच म्हणलं मी बी, तुम्हाला जर बुडायचे असते त्यांना तर 15 करोड रुपये त्यांनी दिले असते का?
दिले असते.
मी बी बोललो ना, मला उगाच राजकारण करायचं म्हणून नका करू म्हणलं उगाच.
ते लोकांचे
बघ बघ, हे जागा याला काय जागेच काय घे सात बाऱ्यावर नाव टाकून चाललं तिकडे निघून. मला नाही होत.
एकाच इतक्या गाड्या कशा मला
इथं उभं राहतो सात बारा नाव टाकून ये ना.
हो,
आता इथं ते रेंजचाच
थेट 12 लोक
ते
काही तुम्ही जाऊ द्या, मी काय लोड नाही घेत, तुम्ही आहे तर त्याच्यामुळे मी लय लोड नाही घेतला त्याचा. कारण हे बघ, एवढ्याच मोठं व्यवहार म्हणल्यावर उलशी हप्पा सापड होणारच आहे. आणि त्यात राजकारणात कसं तुम्हाला आधी कमायला गोड लागले, कमाईच मिळणार होती ना सगळ्याला, त्यांनाही मिळणार होती, यांनाही मिळणार होती. आणि लाख हे काय आला म्हणजे हे ते जणाला त्यांना वाटलं होतं जास्त मनावर घेईन, मनावर बी घेईन मी, चूक असलं पण चूकच नाही ना.
कोणाचा फोन?
तुम्ही बी धावला असताना म्हणलं त्यांच्या चूकच नाही होऊ शकत ना सर. तुम्ही जबाबदारी घेतली म्हणजे काय 15 ते माझ्याकडे ठेवायचं का? आम्ही गाडी नाही, आणखीन गाडी
आपल्या
त्याच्याकडे नाही आलं.
हा बघितली ना.
कळम, निफाड, धुळा, पाटोदी, पंढरपूर,
निफाड आमचं नाही ना. ते लोक ह्याचे 2-3 रोज पैसे ठेवले होते पंचमानसिक त्याच्यामुळे त्याची सुद्धा शूटिंग करून
नाही नाही, हे बघा, माझा गैरसमज असतो मी काय केलं
त्यांनी ते व्हिडिओ करून
लाईव्ह करायचं होतं.
असतं, तापड थापड केली त्यांना, आम्ही वापस आलो असतो.
हो, तुम्ही वाजवला
नाही नाही, तिथं वापस आलो असतो. आणि आम्हाला ते थोडंसं हेच वाटलं की व्यवहार होता. व्यवहार म्हणजे काय, त्यांना कमायचं त्यांनी ह्यांना कमायचे, दोघाला कमायचे.
हो
त्यामुळे मी तुमचा पर्याय निवडला. म्हणलं हे माणसं काय आली डोकं लावून काय झालं ना त्यांचं, आता काय राहिलं
हो, झालं सगळं. त्याच्यातले फक्त आता 12 राहिले 11 लोकांना दिले, 12.
घेऊन टाका 15 जाऊ दे, सामान चांगले राहते.
नाही झालं,
15 करोड दिले तर 80 लाखासाठी काय सामान चांगले राहते का?
नाही झालं तिथं. त्याच्यामुळे तुम्हाला टिक मार्क करून ह्यांचे काल दिले तुमचे, तुम्ही टिक मार्क केलं तुमचं दिलं, मग तुमचा विषय क्लिअर केलं ना सगळं.
काल दिले,
त्या लोकांचे आता फक्त 12चे राहिलेत ना, त्यातले हे दोघं.
काल काही दिले काय त्यांना?
हा नाही, ह्या माणसाला दिले काय पालवी नाही का झापड मारलेला, ते आदल्या दिवशी घेऊन गेला.
त्याला उभं सांगा, चांगला इज्जतदार माणूस आहे त्यांचं होणार.
मग त्याच्यामुळे अहो ह्यांनी सगळे ह्यांनी काय केलं दादा, सगळीकडे नामदार ठगी करतो.
अच्छा,
आणि ह्यांनी काय केलं, ह्यांनी ह्या लोकांचे पैसे जे घेतले का पहिले, तर ह्यांनी सगळ्यांना दिले, देताना किती लोकांना दिले, फक्त 118 लोकांना दिले. आणि डिवाईड करताना ह्याला वाटलं की नंतर 5-50 हजार कोणी येणार नाही, पण हे सगळेच आले वापस.
हा.
त्यांनी थोडे थोडे करून दिले वापस.
आणि तुमच्यासोबत गेलेल्या याच्यातलं कोणतं आहे?
त्यातला तो शिवतात भिंगार सोलापूर, अजित भिंगार, पुष्कर सोलापूर,
अच्छा, चांगलं सांगा, कारण हे ते हे लोक होते ना, वेगळी स्थिती करत होते. चांगला आहे.
नुसतं शांत झालं.
अच्छा, ये
ह्यांनी सगळ्यांनी गाड्या दिल्या. आणि ते काय झालं, त्यांनी त्याला गाडीत बसवून वाल्यांना फोन लावला आणि त्यांना कळलं काय रिकाम्या गाड्या
नाही, मी म्हणलंच ना तुम्ही काहीतरी केलं असेल, मी म्हणलंच ना त्यांना
म्हणून त्याला आले आले त्यांनी काय केलं, त्या गाडीने तुझी बुडायची तर मी 15 कोटी म्हणून त्याला हाणले त्यांनी आले आले.
दिलेच नसते. मी नाही, मी पण म्हणलो मला खरं खरं सांगा, म्हणजे खोटं नका सांगू, तुमच्या पैशात डंक लागून देणार नाही, कुणी असू दे, पण खरं खरं सांगा, ते पुढचं कुणी पण असू द्या. त्याने नाही शेवटपर्यंत खरं सांगितलं, पण मी अंदाजावर केलं की इतक्या गाड्या ज्या 50 गाड्या आल्यात याचा अर्थ हे 100% काही काहीतरी म्हणले असणार आहे त्यांना, म्हणून त्यांनी एक दोन ठेवले
त्यांना ते खवळलं, त्यांना ते त्यांच्या लक्षात नाही आलं. ते आले आले तर ते
नाही नाही, ते साहजिक, ते व्यवहार आहे, तिथं काही राजकारणाचा संबंध नाही, तिथं जातीचा काही संबंध नाही. हां हां, व्यवहार आहे तुमच्या समोरच ना.
ते तुम्ही चांगलं बोलले त्या लोकांना, त्यांनी ते येत
का मागं पुढं काय बोलायचं, मागं एक बोलायचं पुढे काय संबंध बोलायचं,
सगळे कट झाले.
तिथं जातीचं राजकारणाचं काही संबंध, ते व्यवहार होता.
आणि बोलायला जागा होती मला, कारण ज्या 15 करोड देतो त्याचे 80 लाख नाही होऊ शकत, ही बोलायला जागा होती. 15चे 15 ठेवले असते तर मग शंका होती.
ते म्हणजे आता माझ्यासमोर आले तुम्ही मला लोक सांगायचं तुम्ही जाणार मी निघायच्या.
नाही नाही, त्यांनाही सांगा माझ्यासमोर काही इज्जत नाही गेली म्हणा तुमची, असं काय नाही, एवढं काय मी काय मनावर नाही घेतलं तर काय.
तुम्ही आणून ते माझे ते लोकांकडे असं होते त्यांनी म्हणून तुम्ही देऊन
हा
येऊन दिलं नाही
जागा नाही
नाही, आम्ही नाही ते टाकणार.
महाराष्ट्र मला इकडे त्या बाईच्या जागेवर ढकली ते का काय कशाला नाही
तुम्ही चिटकून जरी नाही दिलं आशीर्वाद तर लागतील ना.
त्यांना धक्का लागायला
नाही नाही, दिले आशीर्वाद महत्वाचे. मी हे बघा, माझ्या तुम्ही सगळ्यात घेऊन बघा, मी एकच सांगेल, पाटील समाजाचं नेतृत्व करतात. मी एका पक्षाचे होते. समाज आणि पाटील या वेगळ्या गोष्टी. पाटील त्यांची भूमिका पाटलांची ते करतात. मी त्यांना कुठेही माझ्यामुळे अडचण याच्यापेक्षा माझं सगळं एकदम क्लिअर कट घेतलं
नाही, ते रस्ता होणार समाजाला जे करायचं, समाजाला जे करायचं ते समाज करत असतो.
समाज करायचं.
मी नाहीच हे म्हणल्याच्या नंतर मी जर बोललो तर तुमच्या नजरातून पडून उद्या
हो
नाही नाही, इकडं आण, इकडून आण चहा, इकडून आण यांना.
समजा नाही का, एखादा विषय असतो की भाषणात एक बोलायचं आणि जीवनात एक करायचं.
हे ज्ञानराज, तू ये ना पुढे, ये ना, चहा घेऊन या ना पुढं.
माझा पहिल्यापासून स्वभाव, मी जे भाषणात बोलतो तेच जीवनात करतो.
ओ बाळूभाऊ, तुम्ही घ्या चहा ते हातात तिच्यातला.
आणि समजा मी जर असं केलं, अंधारातून म्हणलं मी कोणत्याच पक्षाबरोबर नाही, सॉरी उजाडातून म्हणलो आणि अंधारातून म्हणलो याला कर आणि त्याला कर, असं जर बोललो तर ते ऐकायला तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर.
उदाहरण सांगतो तुम्हाला, ते ऐकायला तुम्ही कधी काही तुमचं आणि माझं जर जमलं नाही आणि तुमच्याकडे जर एखादा माणूस आला, तो जर म्हणला त्याने अंधारातून गनिमा कावा करायला सांगितलं, तुम्हाला माझ्याबद्दल एवढी खात्री पाहिजे तो सांगूच शकत नाही,
100% ना. मी विशेष तर सांगतो ना.
इकडे द्या,
तो सांगूच शकत नाही
मी
इकडे घ्या, इकडे पुढं घ्या.
गनिमा. मला दिसतेच कमावले
काय सांगितलं हे
हे भैया, चहा
खोटा फसवून नाही फसवलं
राजकीय आणि सामाजिक आमचे क्षेत्र वेगळे, बरोबर आहे का नाही?
इतक्या मागं बसले आता होतं 40,000 काड्या केल्या असते बसल्या बसल्या तिघांनी. हे म्हणजे देवेंद्र फडणवीस सारखे दिसते, ते म्हणलं इतकं बसले असते. आता मग 40,000 बसल्या बसल्या काड्या केल्या असते तिघांनी.
यांना द्या ना, त्यांना द्या ना. इकडे इकडे द्या, तिकडे पलीकडे.
जाऊ दे, इकडे द्या, इकडे द्या, यांना द्या.
वर घ्या, चहा घ्या, घ्या भैया, चहा घ्या.
थोडं ते 19-20 पाहिजे, काही एवढं नेतृत्व मारायचं कधी कधी तयारीलाच दिसत आपण काही त्यांना करत नाही.
हम्म.
आपल्या आपल्या पद्धतीने जेवढं काही समाजाचं काम केलं, जे काही आहे चळवळीत काम केलं, शेतकरी आंदोलनात केलं, सगळं केलं, ते घेऊन आपण चाललो. वातावरण खूप चांगलं आहे. म्हणजे जे आम्हाला पण अपेक्षा आहे, राजूने पण चांगलं केलं.
हम्म.
यांनी मागच्या वेळेस लढले नाही वंचित कोण
हम्म.
1,22,000 त्यांना मतं आणि 7 महिन्याचा पक्ष होता.
वा. हम्म.
आता सगळं
करण भाऊचे ना गेल्या 15 वर्षापासून
शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, समाजाचा प्रश्न असेल, खास करून ते केबीसीचा घोटाळा झाला होता.
आम्हाला ते
केबीसीचा घोटाळा झाला 400 कोटीचा.
नाही नाही, फक्त एकच खंत आहे की मी नाही निवडणुकीत, मी मैदानात पाहिजे
हा
मग मजा आली.
मग कचका केला.
साहेबांनी तुम्हाला आव्हान केलं होतं.
हा, मी विधानसभेला आहे. हा, मी विधानसभेला माझ्या मत सीटं बी कशी येत नाही ते बघतो आणि कोणचे पाडायचे ते बघतो.
पण साहेबांची इच्छा होती. ऐका, पण मी नाही नाही आपण मग जीव जाईल लोकसभेला.
पण आता मात्र नाही ना, मी आता मी तेच आता म्हणलो ना, मला तुमचा विश्वास नाही गमवायचा,
नाही नाही, तुम्हाला कुठं काही अडचण येईल एक लक्षात घ्या पाटील, तुम्हाला कुठं अडचण येईल हे मी पण अपेक्षा माझ्या सगळ्या मला
विश्वास नाही गमवायचा, खोटं हा म्हणू शकत नाही ना मी कोणाच्या सोबत नाही, पण विधानसभेला आजच शब्द आहे,
मीडियाने 10 वेळा विचारलं, मी एका शब्दात सांगितलं, ते समाजाचं नेतृत्व आहे, समाजाच्या नेतृत्वाला आम्ही कुठं अडकवण्याच्या याच्यात आमच्या तयार
पालतं टाकणार म्हणजे टाकणार, तेवढंच मैदान. मला आता म्हणतात ना उमेदवार द्यायला पाहिजे आता, म्हणजे तयारी
मग द्यायला पाहिजे फक्त
लोक कमी
नव्हती,
ठीक आहे, पण तयारी नव्हती.
किती विचारतात, लोक कुठं सभेत याल
तयारी नव्हती.
आपलाच बळी गेला ना.
काय करायचं काय करायचं विचारतात लोक.
100% निवडून
लोक किती वेळेस विचारतात
अहो 22 जागा आहे.
मी एवढं मोठं राजकारण हाताळायचं, गाफीलपणा मला
वेळ कमी
नाही ठीक आहे ना, विधानसभेला
टाकायला नाही चालत. एवढा मोठा विषय करायचा, पुढं 3-3.5 लाख लोक बैठकीला आले, मग तेवढ्यावर निर्णय घ्यायचा राज्याचा, हे एवढे लोक समाजामध्ये
नाही ठीक आहे, एकदम आती काहीच ते बरोबर नाही.
नाही, बरोबर तुम्ही राहता तुमच्या दृष्टीत तेच बरोबर.
समाज खूप लांब पसरलेला आहे, खूप मोठा समाज. त्यामुळे जर 3-4 लाख लोकांवर निर्णय घ्यायचा, समाज एकत्र करा, मातीतही मीठ मिसळा.
वेळ कमी.
हा, विधानसभेला दाखवतो राजकारण.
काय तयारी केली तुम्हाला नाही यायला पाहिजे. ते काय आता नशिबाचे योग काय आहे ते डेअरी म्हणजे मी गेलो Prakash आंबेडकर साहेबांना भेटायला, मोस्टली हे मानले सगळे होते, ते इच्छुक होते उमेदवार, ते उमेदवार आहे त्यावेळेस इच्छुक, एकदम सगळी तयारी झालेली.
हम्म.
मी अचानक गेलो, आता आपल्याकडचे जवळपास 10-12 दिग्गज उभे होते, इच्छुक होते त्या पक्षाकडून तिकीट घ्यायला. साहेबांनी मला म्हणलं, बघा तुम्ही चांगला चेहरा बघा, बरं लाईफला चालू. मी 2 दिवस गेलो फील्डवर केलं, तर ते काय वरच्याचे काय आपल्यावर स्टार वेगळे होते, अहो ती होता होता होऊन गेली ना,
स्टार लागून जातील
हम्म.
आता सुरूही झाली.
पण मराठा.
झालं मग त्यामुळे लय मोठी बैठक दिसली त्यांनी. लगेच मग त्यांनी हे केलं,
दुसरं याला आपण पुढे गेलो, ऑनलाईन चालू आहे आणि याला काहीच नाही, म्हणजे कोणाचीच नाही, काहीच नाही.
न सांगता आलं
आता याच्यात आपण पुढे गेलो आणि आता हा आता दाखवला आहे क्रॉस करून आपण या उमेदवाराला पुढे गेलो, ऑनलाईन चालू आहे सगळं. आणि आपण सगळे इथं बसेल, काय कोणाचं लक्ष नाही. तो डायरेक्ट जनरेट पब्लिकने केला आहे. ही चांगली बरं. अरे आता काय तुम्ही मैदानात नसल्यामुळे अडचण ती वेगळी आहे.
नाही ते पेशंट मला सांग, मला मी खचतोय स्वतःच,
काय झाली
पण शब्द गेल्यावर फिरू नये.
नाही तो फिरू पण जाऊन
टिकायचं असलं माणसाला राजकारणात समाजकारणात तर फिरू नये एकदा शब्द गेला.
अहो आशीर्वाद द्या, बाकी पहा तुम्ही लढाई कशी लढायची, काय टेन्शन
सगळ्यात महत्वाचे आशीर्वाद.
कड्यात आहे ना, मैदानात नाही पण कड्यात आहे ना.
घेऊ नका तुम्ही. नाही मैदानात नाही, आशीर्वाद द्या, मी पाहतो लढाई कशी जिंकायची कशी
का
विधानसभेला तर 100% विधानसभेला हातातच
मारायची. का हो अरे त्याचा पोरग काय
कड्यात आहे ना, मैदानात मैदानात जे लढायचे
काम बी आहे त्याच्यामुळं.
विधानसभेत तर 100%
ते लढत राहतात.
हो
काही हो यांना सोडतच नाही विधानसभेला.
फक्त एक विषय झाला हो, आम्ही लई इलेक्शन बघतो, ह्या टीमनी यांच्या खर्चाने जवळजवळ 60-70 हजार लोक गोळा केले. मी त्यांच्यावर एवढंच खुश झालो या बरं का, की यांच्यावर मी एवढंच खुश आहे.
सगळ्यात एक नंबर उमेदवारी अर्ज पोलीस सगळ्यात जास्त पब्लिक आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आणि एक रुपया नाही, मला तर माहित पण नाही, म्हणजे ते कुठून आले काय, मी तर एकदम डोक्याला हात लावून बसलो होतो, काहीच माहित नाही आपल्याला पब्लिक.
मी नव्हतो फॉर्म भरायला, आम्ही नव्हतो, पण यांनी यांच्या ताकदीवर एवढे लोक स्टँडिंग खासदाराला नाही गोळा करतात
सोपी गोष्ट नाही ना, म्हणून म्हणलं सोपी गोष्ट नाही ना.
अहो त्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे होते, आपलं कोणीच नव्हतं.
तरी एवढे लोक नाही आले.
मी बघितलं ना, आम जनता तुमचं सगळं आम जनता हीच आमची सेलिब्रिटी, आम्हाला काय करायचं कोणाला सेलिब्रिटी आणून.
आणि दोन
भाऊ सकाळी आमचा फोन झाला, त्याच म्हणले
जनता लय खवळलेली.
हो पब्लिकने स्वतःहून म्हणजे
पब्लिक एवढं जमेल, 70,000 माणसं जमेल तेवढे.
यांचे एवढे एकजूट चांगली दिसली, तशीच पुढं राहू. कदाचित महाराष्ट्रात एक 100% बरं का मराठा वंचित एक खासदार झाला असं पहिलं दर्शन होईल.
असं होतं पहिल्यांदा. पहिल्यांदा असं घडतंय की मराठा समाज समाज मंदिरात जाऊन सत्कार करतो आणि दलित समाज मंदिरात येऊन सत्कार करतो. म्हणजे त्या गावात की काहीच नाही.
या 10 महिन्यात ना मराठा दलित वाद हे नाही ऐकलंच ना मुस्लिम मराठा वाद या महिन्यात काहीच नाही.
ही तुमचीच किमी आहे, काहीच नाही, काही विषयच नाही, बंदच करून
ते सगळं बंदच पडून गेलं, बंदच पडून गेलं ते सगळं
लय बरोबर पूर्ण हे झालं.
सगळं एकदम
आणि मराठ्याची एकही केस नाही पोलीस स्टेशनला सध्या, बांधाच्या भांडणाची बी नाही.
नाही. हे 100% नाही, 1001% योगदान तुमचं
नाही गरज नाही.
ते लय चांगलं झालं.
तो जो त्रास होता, जो एकमेकाला सगळ्यांनाच होता ना, तिघच भांडण करत होते ना एकमेकाशी,
आणि भांडणं करणार हे तिघच
हेच आक्रमक आहे ना.
भांडणं करणारे तीन आहेत, मराठा, मुस्लिम आणि दलित.
तुम्ही बरोबर ती मोठ बांधून
एकमेकाचा दांडू घेत.
तेच मोठ बांधल्यामुळे काहीच नाही ना, सांगितल्यामुळे.
महत्वाचं झालं विषय, नाही तर असं कधी घडलंच नव्हतं, नाही तर
आणि एकजुटीचा विधानसभेला मोठा फायदा होणार, फार मोठा.
नजर असतो.
हॅलो,
चालेल.
चला
आंतरवालीला आलो होतो म्हणलं.
खरंच नाही हो.
डोक्यावर आठवा फक्त, बाकी जाऊ द्या.
11 तारीख बरं का, श्रीरामभाऊ कुठे?
अरे माहीत किती वाजले मी डोकं राहते झोपू नाही शकत मी. नाही नाही, मी पाहिजे होतो, पाहिजे होतो फक्त.
एवढी मिठी माझ्यासाठी लय झाली.
आज मजा चालली, लय मजा आणली आज.
पाहिजे होतं आता नाही तरी आहे ना. मग
मला तीच खंत आहे की मी पाठिंबा देऊ शका नाही कोणाला.
पटेल, तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला एक गोष्ट सांगतो फक्त. तुमची मग एवढी भेट झाली हा, माझ्यासाठी लय मोठी ऊर्जा. तुम्ही काहीच काळजी करू मी तुम्हाला कधीच तुम्हाला संकटात कधीच टाकणार
आपण तिथं आहेच हो,
विजय सभेलाच बोलावतील ते तुम्हाला.
नाही. नाही नाही, मी तुम्हाला संकटात टाकणारच नाही, हा माझा शब्द आहे, लक्षात घ्या.
पाठिंबा कोणाला देऊ शका ना.
पण तुमची एवढी भेट माझ्यासाठी खूप झाली.
भेटायचं हे बघ, शुभेच्छा, मित्रत्व भेटायचं नसतं थोडं.
नाही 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 नाही,
फक्त खंत तेवढी की मला पाठिंबा कोणालाच देता येणार नाही.
मला मीडियाने 10 वेळा मी एकच सांगितलं की मराठा समाजाचे नेते मी आज एका पक्षाची अधिकृत उमेदवारी करतो, दोन्ही बाजू वेगळ्या, तुम्ही त्याची गुत्तल करू नका. ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे, मी माझ्या जागेवर बरोबर आहे. हा, मी अपक्ष लढलो असतो ना, मग ती गोष्ट वेगळी आहे.
आणि मी एवढ्या, अरे बाबा, पण मी विधानसभेलाच नाही, लोकसभेलाच नाही, विधानसभेला आहे ना मैदानात आहे ना मी.
विधानसभेला आहे ना.
याच्यात नाही पाठिंबा देऊ शकणार कोणाला, पण त्यात आहे ना बदले घ्यायला सगळे सगळे बदले घेतो बघा घेतो हा, सोडत नाही मग.
खरी गोष्ट आहे. नाही बरोबर.
चला दमान जावा, दमान जावा,
1000 एवढं त्रास होता. घे रे फोटो बाबा.
दमान जावा. पण लांबचा प्रवास आहे, अंधार आहे.
हो हो, 100%
किती वाजले? 10-11 वाजले असतील.
आहे ना, 10:45 वाजता जातो भाऊ
दमान जावा, दमान जावा.
थोडं थोडं मागे सारखा ना दादा, थोडं मागे सारखा, थोडं थोडं मागे सारखा.
इकडे बघा, चला. काय हा खाऊ घाला
गोड नाही जमत जास्त.
मला माहित आहे ना.
उपोषणामुळे.
हे बघ,
हा, उपोषणामुळे.
तुम्ही एक घास गाऊ मला.
विजयाचा पेढा आहे, चला.
तुम्ही
100%
इकडे पहा, फोटोकडे पहा जरा.
जबरदस्त कॅन्डिडेट ना भाऊ. एक मिनिट बघा समोर फोटो घे रे. येस चल मग
विधानसभेला सांगा, पण लोकसभेला सांगू नका.
भाऊ एकदा परत खाऊ घाला, फोटो नाही आला भाऊ, एक फोटो नाही आला दादा, एक परत एकदा बरोबर.
घे दादा फोटो.
ओके चला.
येऊ का?